Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून काही टोल फ्री नंबर प्रसिद्ध करण्यात आले. आपण आपल्या घरची, शेताची किंवा आपल्या विभागातील वीज खंडित झाल्यानंतर या नंबरवर फोन करून मुंबई किंवा नागपूरला तक्रार करावी लागणार आहे. तिथून मग सब डिव्हिजनला तक्रार येणार, मग आपल्या दारात वायरमन येणार, अशी ही प्रोसेस असणार आहे. आणि आपलं वीज बिल जर थकीत असेल तर त्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली जाणार नाही. ऐन दिवाळीमध्ये नागरिकांना त्रास सहन करावा लागला. त्रस्त झालेल्या नागरिकांशी तालुका प्रमुखांचे हे संभाषण. चला तर मग नेमके काय घडले ते आपण प्रत्यक्षच ऐकूया.
बोला की हां, का फोन केलता दुपारी?
हॅलो. दुपार तेच की लाईट म्हणजे लाईट गेली, सकाळी गेली.
हां.
आज दिवाळी.
हां.
ते फोन काय दोनशे बावीस पाचशे एकसष्ट फोन बंद केला म्हणजे सांगितले.
हां.
त्यांनी नंबर दिला मला अठरा डबल झिरो दोनशे तेहतीस चौतीस पस्तीस फोन लावायचं.
हां. हां, आणि
मग त्याला फोन लावल्याशिवाय तुमचं लाईट हे समजत नाही झाले.
तसं काय विचार नाही.
हा विचारलं की ते विद्युत मंडळ ऑफिसला गेलो मग ते आम्हाला समजत नाही म्हटलं, तुम्ही करून दाखवा म्हटलं, कसं करायचं ते म्हटलं मी.
हां. हां.
त्याला नंबर लावला गेला त्याला.
मग
मग काय, मी आलो की मग जेव्हा ते कार्यक्रम होता तिकडे.
मग लाईट किती आली का नाही लाईट?
नंतर संध्याकाळी सहा नंतर आली.
किती वेळ बंद राहिली मग?
काय भरपूर आठ तास बंद झाली जवळ.
काय सांगाला?
होय होय.
म्हणजे ते तक्रार घेतली नाही म्हणून आलेच नाही होय कोण?
हा.
तक्रार ऑनलाईन झाली नाही म्हणून कोण आलं नाही?
हा, कोण येतात कुठलं हो? त्यांच्या त्यांचे कोण येतं आपल्याला, कोण येईल सुट्टी आज.
होय. मग ते तुम्हाला ते जुना नंबर लावल्यावर काय म्हणाले, ह्याच्यावर घेत नाही?
होय. एकोणीसशे एकोणीसशे बासष्ट ना, एकोणीसशे बारा.
हां. न न त्यांचा त्यांचा झिरो तेवीस सत्तावीस कुठला नंबर पहिला होता की तो.
एकोणीसशे बारा कर्नाटकला लागायला तो. झिरो तेवीस सत्तावीस दोनशे बावीस दोनशे पाचशे एकसष्टला लागला तो तुला.
हां.
अर्धा तास दुपारी गावाला गेलं. तो मला आता तुम्हाला नंबर देतो, त्याला लावायचं म्हणून सांगितलं.
मग त्याच्यावर त्याच्यावर तक्रार घेत नाही म्हटले होय?
त्याच्या नाही म्हणाले की.
हां, बरं बरं, ठीक आहे का.
ऑनलाईन करायचं अठरा अठरा काय अठरा डबल झिरो दोनशे छत्तीस चौतीस पस्तीस नंबर लावायचं म्हणून सांगितलं.
हां. मग तुम्हाला समजलं काय ते कसं काय करायचं?
नाही समजत. तिथे गेलो आमच्या मग आमच्या इथं विष्णू पोरगा विचारायचे ते अक्वागाचं पाणी करते बघा.
हां.
त्याला म्हटलं असं हे लावल्याशिवाय नाही दिसली म्हणून सांगितलं त्याला मी.
मग
मग ते बी लावा त्याला बी हे ना त्याचं बी होतं झालं ते ऑनलाईन बंदच केलं ते मी नंतर.
अरे मग आठ तास बंद झाली लाईट.
आज बंद झाली किंवा आज ते बागड्याच्या बायकातलं आमच्या घरात त्या वडगे रस्त्याला घरात बागड्याची ना रोटे शिवाजी रोटे कुणाच्या घरात लाईट नाही अजिबात.
हां हां हां. अरे अवघड झालं की बाबा.
असं होतं.
ठीक आहे बघूया.
ऑनलाईन कशाला करायचं? दोनशे पाच पाचशे म्हणजे मोरेसा सांगायचं म्हणा तुमच्या वैयक्तिक लाईट बिल झेरॉक्स लाईट बिलचा ग्राहक नंबर टाकायचा म्हणा.
हां हां.
त्यावेळी आमच्या खिशात कुठं असणार हो.
होय, तुमचा फोन नंबर बी पाहिजेत की.
हो, ते ग्राहक नंबर पाहिजे म्हणून सांगितलं.
हां आणि
ते का पाठ असते म्हटलं ग्राहक नंबर.
होय, कोणाला माहिती असते आणि बरं अडाणी माणूस असला तर काय.
त्या भांडलं तू जाऊन विजयपूरला जाऊन भांडलो मी.
हां.
ते आमच्या गुरुनामोरे श्रीकांत मोरे घरी कार्यक्रम होता आज ह्याचा.
हं.
ते दोन ठिकाणी हे असते जो उत्तराखंड त्यांच्या घरात मोठा कार्यक्रम असतो, जेवण असते.
हां हां.
पण तिकडे गेलो दीड वाजता जेवायला ना.
बरं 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 ठीक आहे, घ्या बघूया काय करायचं.
असं झालं.
ओके.
आणि मला फोन कर, मी आता रिकामा नाही मी.
चालेल चालेल. ओके.
आंदोलन करा, कुठेही कुठलं आंदोलन बोला तुम्ही नुसतं.
शंभर टक्के शंभर टक्के बोलतो. ओके.
या सर्वावर गडहिंग्लज शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख अजित खोत यांनी कस्टमर केअरला धारेवर धरून जाब विचारला असता त्यांना कोणतेही उत्तर न देता मुजुरीची भाषा वापरून फोन कट करण्यात आला.
ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Mahavitaran customer care centre.
Call परत बोला काय?
बिल पेंडिंग आहे ना, क्लिअर करून कॉलबॅक करा सर.
हां. म्हणजे आता हे जी जी बिलं राज्य शासन म्हणते शेतकऱ्यांची आकारणी करू नका आणि तुम्ही सांगताय बिलं पेंडिंग भरा आणि मग परत कॉल बॅक करा, हे कुठला नियम तुमचा?
बिल पेंडिंग आहेत ना, ती माफ केलेली आहेत. ती एप्रिल दोन हजार चोवीस नंतरची माफ केलेली आहे. त्याच्या आधीची बिलं तर क्लिअर करायला सांगितलेली आहेत सर. आणि लास्ट पेमेंट तुम्ही तेवीस मार्च बावीसला केलेला आहे.
अहो मला राज्य शासनानं तुमच्या तुमच्या महावितरणनंच आम्हाला शून्य वीज बिल झालेली बिलं पाठवलेली आहेत. तुम्हाला दोन हजार चोवीसच काय, दोन हजार एकवीसच्या रा विधानसभेच्या निवडणुका झाल्या ना त्यावेळी तुमचं शून्य झालेली बिलं मला पाठवली आहेत.
मग हे कधी पाठवले?
माझं बिल भरणेच नाही तुमच्याकडं. मुळात माझ्याकडे आता ती बिलं ठेवलेली आहेत.
इथे जी बिलं मला माझ्याकडून कंप्लेंट रजिस्टर नाही होऊ शकत, ठीक आहे.
तुमचं नाव कसं मॅडम?
मला ते प्रिया.
हां, पूर्ण नाव सांगा. तुम्ही कुठून काम करताय, कुठल्या सेंटरवरून काम करताय ते पण सांगा जरा.
कन्स कस्टमर केअरला कॉल केलेला आहे तुम्ही, कंप्लेंट डिपार्टमेंटला, ठीक आहे.
नाही, कुठे डिपार्टमेंट तुमचं बसून काम करतंय ते तर समजू दे आम्हाला.
मुंबईला आहे सर.
हां, नाही मुंबईला कुठल्या एरियात आहे ही कंझ्युमर?
मुंबईला आहे.
माझा जर तुमच्याकडं कॉल जात असेल डायरेक्ट मुंबईमध्ये, तर इथल्या ग्रामीणच्या शेतकऱ्यांनी मुंबईला तक्रार नोंद करायची आणि मग मुंबईवरून तुमचा वायरमन आमच्याकडे येणार का?
मुंबईलाच आहे. हां. म्हणून सांगितलं, तुम्ही सेल्फ कंप्लेंट रजिस्टर करा महावितरणाच्या वेबसाईटवरून, ठीक आहे.
तुमचं ऑफिस कुठे आहे जरा मला पत्ता डिटेल सांगा मॅडम, तुमचा पत्ता डिटेल सांगा.
कारण मुंबईलाच आहे सर.
नाही नाही मुंबई, अहो मुंबई म्हणजे काय एवढंच आहे का?
क्षमा असावी. एकच माहिती वारंवार सांगू नाही शकत तुम्हाला, ठीक आहे.
काय झालं
महावितरणाला कॉल केल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
मॅडम? कॉल कट करू नका, मी तुमच्याशी बोलतोय.
प्रिय ग्राहक, कृपया आपले महावितरणचा सेवा अनुभव एक ते पाच या स्केलवर रेट करा. आपण असमाधानी असल्यास एक दाबा.
असे असेल तर मग खेड्यातल्या लोकांनी नेमके करायचे काय? आणि वाड्या वस्त्या ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नेटवर्क उपलब्ध नाही तिथल्या लोकांनी नेमकी तक्रार करायची कुणाकडं, असा प्रश्न आता उपस्थित होतो. याला विरोध करण्यासाठी राजकीय पक्ष आणि शेतकरी हिताच्या संघटना यावरती आवाज उठवणार का, हेच पाहणं आता यापुढे औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.